Kolhapur जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातील दिवाळीच्या अगदी तोंडावर घडलेल्या एका प्रकारामुळे अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. नुकतीच दिवाळी पार पडली. या दिवाळीमध्ये सर्वत्र आनंद होता, परंतु या घटनेत काय घडलं पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता दिवाळीचा सण जवळ आल्यामुळे गावोगावी लगबग सुरू झाली होती. कोल्हापूर शहरातील बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी ग्रामीण भागातून लोकांची प्रचंड गर्दी होत होती. याच गर्दीचा एक भाग असलेल्या सौ मंगला सुरेश पाटील आणि त्यांची मैत्रीण सौ ज्योती दिनकर सावंत या दोघी तळसंदे गावच्या होत्या. मंगलताईंच्या माहेरी यंदा दिवाळीची मोठी तयारी होती, त्यामुळे त्यांना माहेरी जायचे होते. तसेच कोल्हापूर शहरातून काही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदीही करायची होती. त्यांच्या पतीने म्हणजे सुरेश पाटील त्यांना सकाळीच तळसंदे फाटा येथील ST बस थांब्यावर आणून सोडले. कोल्हापूर गगनबावडा मार्गावरून सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास तळसंदे फाटा थांब्यावर कोल्हापूरकडे जाणारी ST थांबली होती. मग त्यांच्यासोबत असा काही प्रकार घडेल की याची कल्पना त्यांनासुद्धा नव्हती. बसमध्ये सर्व जे प्रवासी होते त्यांनासुद्धा असं कधीच वाटलं नव्हतं की एका महिलेसोबत असा धक्कादायक प्रकार घडेल आणि हा प्रकार तुमच्यासोबत सुद्धा घडू शकतो. त्यामुळे ही घटना तुम्ही शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील अनेक जनता जी आहे, अनेक प्रवासी आहेत, ते बसवर अवलंबून असतात. मग महाराष्ट्रातील लालपरी बस ही सर्वात फेमस आहे, परंतु त्याची आता दुरवस्था किंवा लालपरीची जी अवस्था आहे ती बिकट होत चाललेली आहे. मग या घटनेत असं काय घडलं होतं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तिकीट काढताना अक्षरशः महिला जी होती ती क्षणात गायब झाली आणि तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला आणि शेवटी तिचा जीवच गेलेला आहे. मग असं या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. आता कोल्हापूर गगनबावडा मार्गावरून सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास तळसंदे फाटा थांब्यावर कोल्हापूरकडे जाणारी ST बस थांबली होती. मग तो प्रकार घडला. आता दिवाळी म्हटलं की सर्वत्र गर्दी असते आणि बसला सुद्धा प्रचंड गर्दी असते. मग मंगलताई आणि ज्योतिबाई कशाबशा त्या बसमध्ये प्रवाशांच्या गर्दीत चढल्या होत्या आणि मंगलताई आणि ज्योतिबाई त्या सीटवर बसल्या होत्या, एकमेकांच्या त्या बाजूला बसल्या होत्या. मंगलताई खिडकीच्या बाजूला बसल्या होत्या, पण त्यांच्या सीटजवळ असलेल्या आपत्कालीन दरवाजा त्यांना थोडा खिळखिळा आणि व्यवस्थित बंद झालेला नसल्यासारखा जाणवत होता. त्यांनी कंडक्टरला याची कल्पना दिली, पण ताई तो दरवाजा तसाच असतो, काही होत नाही असे म्हणून कंडक्टरने दुर्लक्ष केले. त्यांनीही जास्त लक्ष दिले नाही, कारण त्यांना वेळेत कोल्हापूर गाठायचे होते. तळसंदे फाट्यापासून सुमारे 5 किलोमीटर पुढे गेल्यावर आंबा गावानजीकच रस्ता अत्यंत खराब आणि मोठ्या मोठ्या खड्ड्यांनी भरलेला आहे.
प्रशासन याकडे अनेक वर्षापासून दुर्लक्ष केल्याने रस्त्याची अवस्था बिकट झाली होती. बस चालकाने थोडा जास्त वेग वाढव ठेवल्यामुळे एका मोठ्या अंदाजे फुटभर खोल खड्ड्यामध्ये बस आदळली. आता बस आदळल्यानंतर सर्व प्रवासी जे होते ते प्रचंड घाबरले आणि काही तर ओरडलेच. मग त्यानंतर बस अजून एकदा त्या खड्ड्यातून गेली. दुसऱ्या खड्ड्यातून गेल्यानंतर बसमधील पुन्हा प्रवासी घाबरले होते. हा धक्का इतका जोरात होता की बसच्या चांगड्याला आणि दरवाजाच्या सांध्यांना प्रचंड ताण बसत होता आणि तो ताण बसलाच होता. प्रवाशांनी बापरे असे ओरडत तोंडातून आवाज काढला. या जबरदस्त धक्क्यामुळे आधीच खिळखिळा झालेला आणि नीट न बसलेला आपत्कालीन दरवाजा कटकट असा आवाज करून तो तशा प्रकारे वाजत होता. आता इथेच तर तो धक्कादायक प्रकार घडलेला आहे. आता कंडक्टर जो होता तो सर्वांचे तिकीट काढत होता आणि त्यानंतर त्या मैत्रिणी ज्या होत्या त्या मैत्रिणी ती आपल्या सीटवर बसल्या होत्या, परंतु त्यांच्यासोबत आता तो धक्कादायक प्रकार घडणार होता. कंडक्टर तिकीट काढत होता आणि त्यानंतर त्या दोघी मैत्रिणी बसल्या होत्या, त्यांच्याजवळ तो कंडक्टर येणार होता आणि अक्षरशः ती महिला जी होती ती क्षणात गायब होणार होती आणि तिचा मृत्यू होणार होता. मग असं त्या महिलेसोबत काय घडलं आणि तो धक्कादायक प्रकार जो आहे तो तुमच्यासोबत सुद्धा घडू शकतो, त्यामुळे तुम्ही काळजीही घेतली पाहिजे. आधीच खिळखिळा झालेला आणि नीट न बसलेला आपत्कालीन दरवाजा कटकट आवाज करून अचानक उडून बाजूला झाला आणि त्यानंतर खिडकीजवळ बसलेल्या मंगलताईंना या अचानक उघडलेल्या दरवाजाची कल्पनाही आली नाही. बस खड्ड्यात आदळल्याच्या धक्क्याने त्यांचा तोल जाऊन त्या सरळ त्या उघडलेल्या आपत्कालीन दरवाजातून बाहेर रस्त्यावर फेकल्या गेल्या. क्षणातच सर्वांच्या डोळ्यादेखत त्या अक्षरशः त्या दरवाजातून बाहेर फेकल्या गेल्या. मंगलताईंच्या बाजूला बसलेल्या ज्योतिताईंनी अगं मंगला असं मोठ्याने किंचाळल्या आणि त्या क्षणी बसमधील इतर प्रवाशांनी आरडाओरडा सुरू केली. ज्योतिताईंनी त्वरित धोक्याची सूचना देत बस थांबवा, बस थांबवा असा आक्रोश केला. चालकाच्या लक्षात प्रकार येईपर्यंत काही क्षण गेले. लगेचच बस थांबवली. बस थांबवल्यानंतर प्रवाशांनी खाली उतरून पाहिले तेव्हा दृश्य अतिशय भयानक होतं. मंगलताई रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्या होत्या. रस्त्यावर फेकले गेल्यामुळे त्यांच्या डोक्याला आणि पाठीच्या कण्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांचे डोके एका रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडावर जोरदार आपटले होते. त्यांच्या डोक्याला आणि पाठीच्या कण्याला गंभीर दुखापत झाली होती. ज्योतिताई आणि इतर काही प्रवाशांनी तातडीने त्यांना उचलले. ज्योतिताईंनी मंगलाबाईंना आधार देत काही होत नाही म्हणत धीर देण्याचा प्रयत्न केला, पण मंगलताई बेशुद्ध झाल्या होत्या. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांच्या मदतीने त्यांना तात्काळ एका खाजगी गाडीतून कोल्हापूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तात्काळ उपचार सुरू केले, मात्र डोक्याला मार अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता.
अर्ध्या तासाच्या उपचारानंतर डॉक्टरांनी मंगलताईंना मृत घोषित केले. तळसंदे गावात शोककळ ही बातमी तळसंदे गावामध्ये पसरली. पाटील कुटुंबाला कळताच त्यांच्यावर आभाळ कोसळल्यासारखे झाले. मंगलताईंचे पती सुरेश पाटील यांना या बातमीवर विश्वासच बसला नाही. काही वेळातच संपूर्ण अंजनगिरी आणि तळसंदे परिसरात ही बातमी पसरली आणि दिवाळीच्या या घटनेवर सर्वत्र शोककळा पसरली. मंगलताईंना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले आहेत. मंगलताई त्यांच्या मुलांचे शाळेचे आणि घरातील सर्व जबाबदाऱ्या उत्साहाने पार पाडत होत्या. परंतु त्यांना कधीच वाटलं नसेल की आपल्या आयुष्यात दिवाळीलाच असं काही घडेल आणि अक्षरशः यामध्ये मग त्यांचा मृत्यू झालेला आहे. मुलांसाठी दिवाळीचे नवीन कपडे घेण्याचे त्यांनी ठरवले होते, पण त्याआधीच नियतीने त्यांच्यावर घाला घातला. दिवाळीचा आनंद त्यांच्या घरात कायमचा मावळला होता. परंतु याला सर्वत्र जबाबदार आहे ते म्हणजे आपले प्रशासन, त्याचबरोबर कंडक्टर, ड्रायव्हर आणि त्यानंतर प्रशासनच याला खरोखर तर जबाबदार आहे, अशाच संतप्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत. या घटनेनंतर तळसंदे फाटा आणि आंबा परिसरात ग्रामस्थांनी रस्त्यावर एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला. नागरिकांनी परिवहन मंडळाच्या व्यवस्थापनावर आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर निष्काळजीपणाचा आरोप केला. रस्त्याची अवस्था इतकी वाईट असतानाही परिवहन मंडळाच्या जुन्या आणि नादुरुस्त बसेस ग्रामीण भागात चालतात कसे, अशी संतप्त सवाल नागरिकांनी केला. अपघाताला कारणीभूत ठरलेली बस आणि अनेक वर्षापूर्वीची असून तिचे टायर आणि दरवाजे बदलले गेले नाहीत. हा अपघात म्हणजे प्रशासकीय हत्या असल्याचा आरोप करत नागरिकांनी रस्त्याच्या तात्काळ दुरुस्ती करण्याची आणि मृत मंगलताईंच्या कुटुंबियांना योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. एका निष्पाप प्रवाशाचा जीव केवळ एका खड्ड्यामुळे आणि नादुरुस्त दरवाजाच्या निष्काळजीपणामुळे गेल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील दिवाळीचा उत्साह मावळला आणि नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली. मंगलताईंचा मृत्यू हा केवळ एक अपघात नसून सरकारी यंत्रणेच्या ढिसाळ कारभाराचा बळी आहे. मंगलताईंनी तशी मरण्याअगोदर सूचनासुद्धा दिली होती की कंडक्टर साहेब, हा दरवाजा वाजत आहे, तरीसुद्धा तिथं दुर्लक्ष केलं गेलं. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.